सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिरचे तत्वज्ञान व विज्ञानाद्वारे पाणी शोध. आपल्याकडे जमिनीतलं पाणी शोधणाऱ्या तीन मशीन आहेत आणि त्याद्वारे आपण पॉईंट देतो. श्री प्रल्हाद पाचांग्रे सर, सेवानिवृत्त पदवीधर शिक्षक, मत्स्योदरी विद्यालय अंबड येथून ते सेवानिवृत्त झालेले आहे नेमकेच. सरांना त्यांच्या शेतामध्ये डहाळेगाव या गावी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथे आपण तीन मशीनद्वारे आणि वराहमिहिरचं तत्वज्ञान या दोन्हीची सांगड घालून बोरवेलचा पॉईंट दिला आणि सरांनी बोरवेल घेतल्यानंतर सरांना कसं पॉईंट मिळालं, पाणी मिळालं, हे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. बघा, आपल्याकडे या तीन मशीन आहेत. ही पहिली मशीन जिथं पाणी असेल तिथं फिरते. मात्र मी नेहमी सांगतो, ही मशीन जिथं फिरते तिथं पाणी असतंच असं नाही, म्हणून या फिरणाऱ्या मशीनवर पॉईंट घेणं धोक्याचं असू शकतो. दुसरी मशीन ज्या दिशेनं पाणी येतं त्या दिशेनं फिरते. तर तिसरी मशीन ही जी आहे ही जमीन स्कॅन करते. आपण या तिन्ही मशीनद्वारे सरांच्या शेतात पाणी कुठं मिळू शकतं हे बघितलं, जमीन स्कॅन केली. जमीन स्कॅन केल्यावर आपल्या लक्षात आलं की कुठं पाणी मिळू शकतं आणि सरांना बोरवेल घ्यायला आपण सांगितला. सरांनी बोरवेल घेतला. मित्रांनो, अगदी आत्ता 15 एप्रिल 2025 रोजी उन्हाळ्यामध्ये बोरवेल घेतला गेलेला आहे हा. आणि बघा, बोरवेल घेतल्यावर सरांना कसं पाणी मिळालं बघू शकता तुम्ही. सरांकडे मोसंबीचे झाडं आहे आणि त्याला पाणी कमी पडू लागलं तर खूप आनंद झाला सरांना. मात्र मित्रांनो, मी नेहमी प्रत्येक व्हिडिओत सांगतो, यश खूप चांगलं आहे, मात्र माझं प्रत्येक व्हिडिओत सांगणं असतं की आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करणार. आपण जे करतो हे प्रयत्न असतात. आपण निसर्गाला 100% चॅलेंज देऊ शकत नाही. म्हणून ज्यांना 100% गॅरंटी हवी आहे त्यांनी मात्र मला कृपया कॉल करू नये, कारण आपण 100% गॅरंटी देऊ शकत नाही. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.